नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज देशाचा अर्थसंकल्प संसदेत सादर केला. बारा लाखापर्यंतचे उत्पन्न करमुक्त. केंद्रीय अर्थसंकल्पाची राज्याच्या अर्थमंत्र्यांकडून सविस्तर माहिती अजित पवारांनी आकडेवारीच दिली. अर्थसंकल्पात बिहारचा उल्लेख, परंतु महाराष्ट्रासह कोणत्याच राज्याचा नाही. लोकसभेला झटका बसल्याने आयकरात सवलत, नाना पटोलेंची टीका. धनंजय_मुंडे यांच्या राजीनाम्याचा दबाव कुठे आहे? पंकजा_मुंडे यांचा सवाल. नामदेव शास्त्रींच्या भूमिकेवर अधिकचे बोलणे टाळले. राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागायला हवा, संजय राऊतांची खोचक टीका. आणि महाराष्ट्रात सात दिवसात जीबी सिंड्रोममुळे चार मृत्यू, राज्यात एकशे चाळीस सक्रिय रुग्ण तर वीस व्हेंटिलेटरवर. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडचे पोलीस अधीक्षक म्हणून श्री नवनीत काँवत यांनी पदभार घेतल्यापासून केवळ एका महिन्यातच धडाकेबाज कारवाया करत जिल्ह्यातील गुन्हेगारांना घाम फोडला असल्याचे चित्र दिसून येत आहे. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर बीडचे पोलीस अधीक्षक बदलून नवनीत काँवत यांच्याकडे पोलीस अधीक्षक पदाची सूत्रे देण्यात आली. नवनीत काँवत यांनी पोलीस दलाला स्पष्ट आदेश देत काम करण्यास भाग पाडले आणि अवघ्या महिन्याभरात सहाशे एकाहत्तर गुन्हे दाखल करत तीन कोटी पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त करून अवैध धंद्यांना लगाम लावला. दोन टोळ्यांना मोक्का लावून पाचशे नऊ प्रतिबंधात्मक कारवाया केल्या. बीड जिल्ह्यातील तीनशे दहा जणांचे शस्त्र परवाने रद्द करण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांना पाठविला. वाहतूक शाखेमार्फत सात हजार आठशे शहात्तर केसेस करून चोपन्न लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे दहा रुपयांचा दंड वसूल केला. जिल्हावासियांच्या सुरक्षेसाठी कडक उपाययोजना हाती घेत सर्व पोलीस अधिकाऱ्यांना नवीन मोबाईल सिम कार्ड दिले असल्याने जनतेला आता चोवीस तास अवैध धंद्यांविषयी माहिती देता येणार आहे. तसेच कामकाजाचा फीडबॅक जाणून घेण्यासाठी प्रत्येक ठाण्यात क्यू आर कोड सिस्टम कार्यान्वित केले जाणार आहे. बीड जिल्ह्यातील सर्वच पोलीस कर्मचाऱ्यांच्या कायद्याप्रमाणे वार्षिक बदल्या होणार आहेत. तसेच वाळूची चोरटी वाहतूक करणारे एक्कावन्न आरोपी यांना आज पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून घेत तब्बल सव्वीस आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई केली व त्यांच्याकडून बॉन्ड लिहून घेण्यात आला. बॉन्डच्या मुदतीत गुन्हा केला तर बॉन्डची रक्कम सरकार जमा करावी लागणार आहे. आणखी गुन्हे करण्याचे प्रयत्न केले तर एम पी डी ए किंवा मोक्का पण लावला जाईल अशा सूचना आरोपींना यावेळी देण्यात आल्या. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील एकनाथ तागड यांच्या मालकीचे Sadhana medical and general stores आज दिनांक एक फेब्रुवारी शनिवार रोजी पहाटे चार वाजता चोरट्यांनी फोडल्याचे आढळून आले. दुकानात असलेल्या सी सी टी व्हीत चोरटे कैद झाले असून मेडिकल स्टोअरवरील Marathwada urban cooperative credit society limited bank Beed शाखा लिंबागणेश येथील सी सी टी व्ही कॅमेरे फोडण्यात आले आहेत. या प्रकरणी नेकनूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांना फोनवरून कल्पना दिली.
साधना मेडिकल स्टोअरचे मालक एकनाथ तागड यांच्या म्हणण्यानुसार ते रात्री दोन वाजता ज्वारी गहू भिजवण्यासाठी रानात गेले होते. सकाळी सहा वाजता त्यांना त्यांचे दुकान फोडले असल्याचा फोन आला. दुकानात येऊन सीसीटीव्हीत पाहिले असता पहाटे चार वाजता तीन जण तोंडावर रुमाल बांधून कटर, टांबी व इतर साहित्याच्या साहाय्याने शटरचे दोन्ही कुलूप तोडून आत शिरून गल्ल्यातील पैसे काढून घेत असल्याचे दिसत आहे. एकनाथ तागड यांच्या म्हणण्यानुसार गल्ल्यातील पाच हजार रुपये चोरट्यांनी लंपास केले. आणि आता बातमी हृदय पिळवटून टाकणारी. माजलगाव तालुक्यातील वारोळा तांडा येथील अनिल पिराजी राठोड व आरती अनिल राठोड हे पती पत्नी मागील सहा महिन्यांपूर्वी आपल्या लेकरांना आजीकडे ठेवून संसाराचा गाडा चालविण्यासाठी सोलापूरच्या एका साखर कारखान्याला ऊस तोडणीसाठी गेले होते. सहा महिने ऊसतोडणी करून गावाकडे परत येत असताना काल रात्री पाथर्डी कर्जत जामखेड रोडवर त्यांच्या ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला आणि या अपघातात पती पत्नी दोघांचाही जागीच मृत्यू झाला. आई वडील दोघेही गेल्याने राठोड कुटुंबावर प्रचंड मोठा दुःखाचा डोंगर कोसळला असून घरातील चिमुकली लेकरं मात्र अनाथ झाली आहेत. राठोड दाम्पत्याच्या अपघाती मृत्यूमुळे वारोळा तांड्यावर अक्षरशः शोककळा पसरली आहे. अंबाजोगाई केज महामार्गावरील चंदन सावरगावजवळ शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी रात्री पावणे अकराच्या सुमारास चालकांचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने दोन कारचा समोरासमोर भीषण अपघात झाला आणि या अपघातात अमित दिलीपराव कोमटवार वय पस्तीस वर्षे राहणार दिंद्रुड तालुका माजलगाव, परमेश्वर नवनाथ काळे राहणार खांडेपारगाव तालुका बीड आणि गणपत नारायण गोरे वय सत्तेचाळीस वर्षे राहणार समनापूर तालुका बीड हे तिघेजण ठार झाले. अपघाताचा आवाज ऐकून स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. परमेश्वर काळे यांचा जागीच मृत्यू झाला तर अमित कोमटवार आणि गणपत नारायण गोरे हे गंभीर जखमी झाले होते. घटनेची माहिती मिळताच युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे अंमलदार शेंडगे, पठाण आणि वारे यांनी घटनास्थळी धाव घेत परमेश्वर काळे यांचा मृतदेह केज उपजिल्हा रुग्णालयात पाठवला तर गंभीर जखमी असलेले अमित कोमटवार आणि गणपत गोरे यांना तातडीने अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. शुक्रवार दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी बीड_पोलीस दलातून श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सुरेश वाघमारे, सहाय्यक फौजदार परमेश्वर खिंडकर, सहाय्यक फौजदार बालाजी मुंडे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रमेश उबाळे आणि पोलीस नाईक अंगद जावळे हे सेवानिवृत्त झाले. या सर्वांना फेटा बांधून कुटुंबियांसह सत्कार करत भेटवस्तू देऊन कार्यालयाच्या बाहेर जात असताना पोलीस बँड वाजवून त्यांना निरोप देण्यात आला. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या पुढाकारातून बीड जिल्हा पोलीस दलातून निवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा अशा प्रकारे अनोखा सन्मान पहिल्यांदाच करण्यात आला. नवनीत काँवत यांनी आता निवृत्त होणाऱ्या जिल्हा पोलीस दलातील सर्वच कर्मचाऱ्यांचा एस पी कार्यालयात एकत्रित सत्कार करण्याचा उपक्रम सुरू केला आहे. कार्यालयातून घरी जात असताना या कर्मचाऱ्यांच्या सन्मानासाठी पोलीस बँड वाजवून सन्मानाने निरोप दिल्यामुळे कर्मचाऱ्यांचे डोळे पाणावले होते.
भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयामध्ये श्री अंकुशराव आघाव सर यांची उपमुख्याध्यापकपदी पदोन्नती तर श्री श्यामराव गर्जे सर यांची पर्यवेक्षकपदी पदोन्नती झाल्यामुळे विद्यालयात संस्था कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर यांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी हबप भगवान बाबा यांच्या प्रतिमेचे व कैलासवासी गुरुवर्य भावा सानप सरांच्या व कैलासवासी श्रीमती शोभाताई सानप यांच्या समाधीचे पूजन करण्यात आले. प्रास्ताविक मुख्याध्यापक शेख मुसा सर यांनी केले तर श्री गर्जे सर व श्री आघाव सर यांनी मनोगतातून अनमोल असे मार्गदर्शन केले. अध्यक्षीय समारोपातून श्री गोगो मिसाळ सर यांनी दोघांनाही शुभेच्छा देऊन जबाबदारीने काम करण्याचा सल्ला देत मार्गदर्शन केले. सूत्रसंचलन श्री डी पी डोळे सर यांनी केले तर आभार श्री ठोसर सर यांनी मानले. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. विद्यार्थ्यांनी जीवनामध्ये आपले ध्येय निश्चित करून मार्गक्रमण केले तर यश निश्चितच मिळते असे प्रतिपादन आबासाहेब काकडे शैक्षणिक समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्राध्यापक लक्ष्मणराव बिटाळ सर यांनी केले. शेवगाव येथील आबासाहेब काकडे कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री संपतराव दसपुते, उपप्राचार्य श्रीमती रुपा खेडकर, पर्यवेक्षक प्राध्यापक शिवाजी पोटबरे आदींची उपस्थिती होती. प्राध्यापक बिटाळ पुढे म्हणाले, अपयशाने खचून न जाता आपल्या आवडीचे करिअर क्षेत्र निवडा व त्यामध्ये जीव ओतून काम करा, यश नक्कीच मिळेल. यावेळी शिक्षक प्रतिनिधी सौ मंजुश्री बुधवंत आणि उपप्राचार्य श्रीमती रुपा खेडकर यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर कुमारी प्रिया मगर, स्नेहल मारकड, चिरंजीव परमेश्वर भिसे, कुमारी काजल पवार, कुमारी वैष्णवी दुकळे या विद्यार्थ्यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक उज्ज्वला गरुड यांनी केले व सूत्रसंचलन प्राध्यापक जरीना शेख यांनी केले तर कुमारी लवांडे प्रतीक्षा हिने आभार मानले. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.